नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि गोड असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे थकीत असलेलं अनुदान अखेर वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी आवश्यक असलेला निधी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डीबीटीद्वारे वितरण करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून निराधार योजनेचं अनुदान देण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या जे काही मानधन अनुदानाच्या रकमा आहेत या लाभार्थ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या द्वारे वितरित करण्यात आलेले आहेत. परंतु राज्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणूक असल्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं अनुदान हे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेलं नव्हतं आणि याच्याचमुळे दोन महिन्याचं अनुदान खात्यामध्ये कधी क्रेडिट होणार याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात होती. आणि याच्याच अंतर्गत डीबीटीद्वारे आधार संलग्न असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्यापर्यंतचं जे काही अनुदान आहे हे अनुदान आता लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचं मिळून अनुदान आता डीबीटीच्या माध्यमातून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. याच्यामध्ये sanjay gandhi niradhar yojna असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, या सर्व निराधार योजनेचं अनुदान आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या खात्यातून डीबीटीद्वारे वितरण केलं जाणार आहे. आणि याच्याचसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सहाशे एकतीस कोटी सत्तेचाळीस लाख ब्याऐंशी हजार रुपये एवढी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.